जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शेतकऱ्याची कन्या पूजा सलगर बनली तलाठी. सन दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या भूमी अभिलेख विभागातील तलाठी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून कुरुल तालुका मोहोळ येथील शेतकऱ्याची मुलगी पूजा मुकुंद सलगर हिने दोनशे पैकी एकशे अठ्याहत्तर मार्क मिळवले आहे. गरीब कुटुंबातील शेतकऱ्याची मुलीची तलाठीपदी निवड झाल्याबद्दल भारत बापू माने व बाबूराव मामा सलगर तसेच सलगर परिवाराकडून तिचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. गरीब कुटुंबातील मुलीची तलाठीपदी निवड झाल्याबद्दल कार्यक्रमाच्या ठिकाणी गुलाब पाकळ्यांचा वर्षाव करून तिचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक महामुनी गायकवाड यांनी केले. पूजा मुकुंद सलगर हिचा सत्कार शाल, श्रीफळ, फेटा बांधून भारत बापू माने व बाबुराव मामा सलगर यांच्या हस्ते करण्यात आले. तलाठी पूजा सलगर ज्या शाळेत शिकले त्या शाळेच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. अनेक अडचणींवर मात करून आपल्या मुलीला तलाठी बनवले त्या आई वडिलांचाही सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार परमेश्वर सलगर यांनी मानले. यावेळी शिक्षक महामुनी गायकवाड, अंगणवाडी सेविका छाया पाटकर, भारत बापू माने, बाबुराव मामा सलगर, शिवाजी सलगर, नारायण सलगर, बिभीषण पाटकर, रावसाहेब सलगर, रसूल पठाण, किशोर सलगर, धनाजी सलगर, परमेश्वर सलगर, सीताराम सलगर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.